हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही कालच्या 2 दिवसापूर्वी जे व्हिडिओ टाकला होता ना, तुम्ही जे प्रेम दिलं ना, तर अगदी खूप छान वाटलं मनाला. तर सगळ्यांचं अगदी खूप खूप मनापासून धन्यवाद. तर असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या आणि फक्त आणि फक्त मला तुमच्या सपोर्टचीच गरज आहे. जे काय असेल ते रोजचं रुटीन तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा आज ना आजारी असल्यामुळे बघा तब्येत आज ना भरपूर असं खराब झालेले. तर माझीच नाही तर आमच्या सगळ्या फॅमिलीचीच. तर सगळा घर सगळा ना पसाराच पसारा झाला आहे. तर अजून स्वयंपाक वगैरे काही झाला नाही. तर बघूया आपण बॅक कॅमेराने. तर असं सगळा ना घर सगळा पसाराच पसारा झालेला आहे. तर सगळ्यात अगोदर म्हणलं तर बघा सगळ्यात अगोदर ना मी देवपूजा करून घेतले. तर असं आज ना आजारी असल्यामुळे बघा आज काय मोडच नाही. तर रांगोळी वगैरे काढायचं राहूनच गेलं. तर असं ना रोजची साधी सिंपल पूजा करून घेतली. तर इकडं म्हणलं ना तर फक्त आणि फक्त बघा चहा झालेला आहे. तर हे बघा, तर चहा सुद्धा का अजून माझ्या नावाचं राहिलेलं आहे, मी पिली नाही. तर इकडं बघा अक्षता अजून आजारीच आहे. तर आताशी उठली, आता वाजले सकाळचे 10 आणि आत्ता उठून ना ब्रश करायला गेली बघा. तर सगळा ना असा घर सगळा पसारा. तर माऊली म्हणलं तर ना माऊली आज सकाळी सकाळी बघा 8 वाजता अंगणवाडीत गेल्या शाळेत. तर असं ना सकाळचं ना आज वातावरण बघा असं ऊन वगैरे काही नाही. तर आज सकाळी सकाळी बघा असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि शेळ्या म्हणलं तर असं ना आपली पिल्लं वगैरे शेळी ना असं बाहेर बांधलेली बघा. तर आतमध्ये ना भरपूर असं पावसाने राडा झाला ना, चिखल सगळा. आणि हे जे काम राहिलं होतं ना फरशी वगैरे टाकायचं, तर हे पायऱ्या पण राहिल्या होत्या. तर काल ना आम्ही असे ना हे पायऱ्या वगैरे अशा बनवून घेतल्या बघा. आणि इकडं थोड्याशा ना अशा फरशा टाकून घेतल्या, कारण चिखल वगैरे भरपूर असं चिखल होतं ना, पाऊस झाला ना तर भरपूर असं चिखल होतं. इकडं पण ना तशाच पायऱ्या बनवून घेतलेल्या. तर हे बघा आजारी असल्यामुळे ना सगळा पसारा वगैरे तसाच पडलेला आहे. आणि स्वयंपाक म्हणलं ना तर स्वयंपाक पण अजून बनवायचा आहे, तर आता बनवायला घ्यायचा आहे. तर ह्यांनी पण सकाळी लवकर गेल्यामुळे ना आणि मला पण उठायला उशीर झाला. आज मला उठायला 8 वाजल्यात. तर हे बघा सगळा पसारा पण असं घर सगळा पसारा आहे. तर पसारा वगैरे अजून आवरायचा आहे. तर फ्रीजसुद्धा का आवरायचं आहे बघा. काल ना दिवसभर लाईट नव्हती. तर असं ना जसं आणलं ना तसं भाजी माळवणा तसं ठेवलेलं आहे. तर फ्रीजसुद्धा मला आज स्वच्छ करायचं आहे, आवरायचं आहे. तर असं बघा सगळा पसाराच पसारा झालेला आहे. आणि पसारा म्हणजे काय किचन कट्टा बघा, किचन कट्टा म्हणलं तर किचन कट्टा बनवायला काय आता वेळ नाही. तर भरपूर असं ना आमच्याकडं पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळे आता सध्या तर काय नाही. तर बघू आता कधी बनवतात काय माहीत नाही. तर असं बघा इकडं माझा स्वयंपाक.
असं गॅस मांडलेला आहे. तर असं स्वयंपाक करायचं चालू आहे. तर सगळं साईडनं ना सगळा पसारात पसारा, आता काय माहीत नाही कधी हो पसारा हे सगळं आवरणं होतं आहे. तर किचन कट्टा झाल्याशिवाय तर बघा होणार नाही. तर असं लाईट फिटिंग म्हणलं तर असं लाईट फिटिंग ना, तर असे बघा देवाला एक छोटासा बल वगैरे काढलेला आहे. तर असे ना लाईट फिटिंग झालेले. तर आता फक्त ना किचन कट्टाच राहिलेला आहे. तर असं आहे बघा आमचं छोटंसं पत्र्याचं घर. हे बघा. आणि अजून बरेचसे काम आहेत. आणि कपडे बघा, कपडे पण शिवायचे अजून माझे राहिलेले आहेत. तर भरपूर असं. तर काल ना 2 ब्लाऊज कट केलेत. जसं वेळ मिळेल ना तर आज चला आता मिशनीचं पण ना काम चालू करायचं आहे. चला मग स्वयंपाक बनवायला घ्यायचा आहे. चला झालं आपलं एकदाच ना असं कणिक मळून झालेले इकडं. आणि इकडं म्हणलं ना तर असं मस्त असं जिरा राईस होत आहे बघा असं. आणि इकडं असं छान असं ना सरबरीत ना असं वांगं बनवले बघा, भरलं वांगं असं मस्त ना शिजत आहे आपलं वांगं. तर चला आता ना चपात्या लाटायला घेऊया. झाला एकदाच स्वयंपाक बनवून. तर इकडं बघा अशा चपात्या बनवल्यात इकडं, अशा मोठ्या मोठ्या चपात्या बनवल्यात. आणि वांगं पण मस्त असं झालंय बनवून सरबरीत. इकडं थोडासा जिरा राईस. तर असं आपलं जेवण आहे बघा आजचं. आता असं दुपारचंच म्हणावं लागेल, सकाळ तर काय नाही. आणि अक्षदाला ना अजूनच बरं वाटेल असं झालं आहे, अजिबात उठणा झाली आणि भरपूर सारा ताप आहे. तर तिनं अजून काही खाल्लं पण नाही. तर आबाळ ना तर दुपारच्या आता 1-1:30 वाजली बघा. तर भरपूर असं आबाळ आलं आहे. तर अजिबात उन्हाचं काय थोडंसं ऊन नाही. तर इकडं <clears throat> भरपूर असं आबाळ आलं आहे. आणि शेळ्यांना गवत म्हणलं तर आज गवत काही नाही. चला गवताला पण जायचं आहे. चाललं एकदाच अक्षताला घेऊन दवाखान्यात आणि माऊलीला. तर बघा दोघांची ना भरपूर अशी तब्येत बिघडली. तर सगळी कामं तशी ठेवून अक्षताला आणि माऊलीला दवाखान्यात घेऊन चालले गेलो. तर घरी आल्यानंतर बघा असं सगळा पसारा पत्रे वगैरे काढले साईडचे, सगळी ना व्यवस्थित लावालावी केली. आता ना संध्याकाळचे 7 वाजलेत बघा. आणि इकडं ना दिवस मावळलेला आहे. इकडं माझी दिवाबत्ती वगैरे झाली. संध्याकाळचे 7 वाजलेत. असं बघा छान असं तर मस्त वाटतं संध्याकाळच्या वेळेस, एकदम प्रसन्न असं मन वाटतंय. आणि माऊली बाळ ना आजारी बघा, तर अक्षदा पण आजारी आहे. तर ह्यांचं चाललंय औषध गोळ्या पाजायचं.
नाही, आपण फक्त पावती बघूनच हिचं सगळं चेक करायचं. जेवढ्या पावत्या भरल्या तेवढ्या ह्याच्यावर पावत्या नाही भरायच्या.
चला, झाले एकदाच मीटिंग आणि मॅडम वगैरे गेल्या, तर बायका पण गेल्या. आणि मीटिंग बघा, असं काय म्हणतात तसं जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ कमीच पडतोय. तर भरपूर असा गोंधळ आणि ते काही विषय काही मिटत नाही. तर थोडक्यात तसं आवरून घेतली. तर बऱ्याचशा बायका अजून आल्या नव्हत्या. तर आमचा चहा वगैरे झाला, तर आत्ताच गेल्या. आणि माऊली ना अक्षदाचं म्हणताय, तर अक्षदाचं माऊलीचं ना अजिबात असं बरं झालं नाही अजून, ताप वगैरे गेला नाही. ते बघा माऊली बाळसुद्धा झोपलेला आहे आणि तिकडं अक्षता पण. तर आताच ना ह्यांनी औषध गोळ्या पाहिजे दोघांना पण. तर बघा इकडं झोपले दोघं पण. आणि आज काय स्वयंपाक वगैरे काय बनवायचं नाही बघा. स्वयंपाक ना दुपारचा बघा, सगळेजण आजारी असल्यामुळं ना, सगळ्यांची तब्येत बिघडल्यामुळं ना स्वयंपाक दुपारचा तसा ना तसाच राहिला आहे. तर बघूया. आणि इकडं ना तर भात बघा, जिरा राईस तर असंच राहिलेला आहे. तर पोरांना ना तब्येत बरी नसल्यामुळं ना तर स्वयंपाक तसंच राहिलेला आहे. आणि चपात्या पण तशाच राहिल्या त्या, चपात्या पण 4-5 तशाच राहिल्यात. आणि वांग्याची भाजीसुद्धा राहिलेली शिल्लक. आणि ह्यांनी ना येताना बघा दुपारी ना आंबा आणलेला, तर असं छानपैकी ना असं मस्त ना असं मी आमरस बनवलेलं बघा. तर असं आहे संध्याकाळच्या जेवणात, दुपारचंच आहे जेवण. आणि माझा ना गुरुवार होता उपवास, तर मी दुपारी सोडलेला आहे. तर आज ना खिचडी वगैरे काहीसुद्धा केलं नव्हतं मी, तर दुपारीच उपवास सोडला होता. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.